मी साखर कारखानदारांच्याबरोबर सेटलमेंट केली, मी माझं घर भरलं असा माझ्यावर त्यांनी आरोप केला. ते त्यांनी सिद्ध करून दाखवावं. ते राज्यातले दोन नंबरचे मंत्री आहेत, दोन नंबरचे म्हणजे अवैध धंदे करणारे मंत्री आहेत, अशा अर्थानं मी त्याचा अर्थ घेतो. कारण कुठल्या आधाराने त्यांनी माझ्यावर आरोप केला? आता भारतीय जनता पक्षामध्ये शंभर सव्वाशे साखर सम्राट आहेत, म्हणजे त्यांच्या वळचणीलाच आले गेलेले आहेत सगळे. त्यातल्या एखाद्याला पकडून त्यांनी आणावं बिंदू चौकात, सांगावं की होय मी चळवळीच्या दरम्यान राजू शेट्टीचं तोंड बंद करण्यासाठी एवढे एवढे पैसे दिले, अशा एखाद्या साखर सम्राटाने सांगावं ना. ते घर भरलं म्हणजे नेमकं काय केलं? आणि मग तुमच्याकडे ई डी आहे, तुमच्याकडे इन्कम टॅक्स आहे, तुमच्याकडे सी सी बी I आहेत, तुमच्याकडे पोलीस आहेत, धा धाडी टाका, कुठली तरी कागदं हुडकून काढा आणि हे असं असं ही भानगड आहे असं सांगा ना, लोक जनतेला सांगा. सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसाचं आयुष्य हे उघड्या पुस्तकाप्रमाणे असलं पाहिजे, ते जनतेला कळायला पाहिजे. या मताचा मी माणूस आहे, त्यामुळे ते जनतेला सत्य कळलंच पाहिजे. आणि आमच्याकडेही माहिती आहे ना, अधीक्षक अभियंत्याकडून किती घेतले, ठेकेदाराकडून किती घेतले, डांबरात किती घेतले, मातीत किती घेतले, माहीत आहेत. अशी माणसं घेऊन मी येतो ना बिंदू चौकात.
ते सगळे पुरावे आहेत.
आता हो, त्यांनी साखर कारखानदार घेऊन यावेत, त्यांच्या वळचणीला गेलेले, मी ही सगळी माणसं घेऊन येतो. एकदा बिंदू चौकात पंचनामाच करून टाकूया ना. म्हणून यापूर्वी जो माणूस लोकांच्याकडून पैसे उसने मागत होता, पाच हजार, दहा हजार, पन्नास हजार उसने पैसे मागत होता, तो माणूस आता कुणीही अगदी गेला तर किती पैसे पाहिजेत अशी भाषा बोलतो. ही कुठला पैसा आला, कुठलं झाड लावलं पैशाचं, कुठली कशा प्रकारची शेती केली, हेही कळून दे ना जरा.